शुभ सकाळ, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज गुरुवार आहे आणि आज उपवास असल्यामुळे काय झालं, मला थोडीशी भूक लागल्यासारखं झालं आहे. असं कधी होत नाही की मला फार अशी भूक लागते, पण आज मला का कुणास ठाऊक माहिती नाही भूक लागलेली. तर आता म्हटलं काय करू, तर म्हटलं कामांना सुरुवात करायच्या आधी म्हटलं तर काहीतरी खाल्लं पाहिजे. तर येताना मी बरंच विचार करत होते की चिप्स वगैरे काहीतरी घेऊ, पण नंतर म्हटलं नको चिप्स वगैरे. तर म्हटलं मखाने असतील, आपण घरी तेच भाजून खाऊ. म्हणजे हा संध्याकाळसाठीचा चांगला ऑप्शन आहे. जेव्हा बऱ्याच वेळा तुम्ही पण हा ऑप्शन यूज करत असाल, म्हणजे खात असाल मखाने असे भाजून वगैरे. तर माझ्यासाठी मी इथे मखाणा भाजत ठेवला आहे बघा. आणि सचिनसाठी तर चहा मला ठेवायचीच असते, तर सचिनसाठी चहा एका साईडला मी ठेवून घेतली, एका साईडला मखाणे पण माझे रोस्ट होत आहेत. आणि सचिनसाठी नाश्ता म्हणजे त्याच्यासाठी मखाणे नाही, जे आपण काल चिरोटे आणलेले येताना पुण्यावरनं, तर त्याच्यासाठी एक मी तो पाकातला चिरोटा आणि एक मेथीचा चिरोटा असे त्याच्यासाठी नाश्त्यासाठी काढलेत. मग कामांना सुरुवात तर करायची आहे, पण त्याच्या आधी स्वतःला रिफ्रेश होण्यासाठी किंवा थोडासा एक अजून एनर्जी मिळण्यासाठी आम्ही बऱ्याच वेळा एकत्र असा बसून नाश्ता करतो किंवा चहा वगैरे. मी तर चहा घेत नाही, पण बऱ्याच वेळा मग आम्ही कॉफी घेतो. जेव्हा मला असं वाटत असतं की मला आज थोडीशी एनर्जीची गरज आहे, तेव्हा मग आम्ही दोघंही कॉफी पितो. चहा पित नाही, पण मी काय आज काही कॉफी प्यायली नव्हती, फक्त मी माझ्यासाठी मखाणा घेतलेला. आणि काही ना मला ऑर्डर करायची होती ॲक्च्युली. माझ्याकडे ना आपलं तेल वगैरे ना बऱ्यापैकी संपत आलेलं, म्हणजे होतं पण थोडं संपत आलेलं, आणि डीमार्टची ऑर्डर टाकायला पण वेळ होता मला. तर मी विचार करत होती इन्स्टामार्टवरनं किंवा जे काही आपलं फ्लिपकार्टवरनं येतं तिथून काही ग्रॉसरी वगैरे मागवू का. आणि इथे बघितलं तर सचिन बोलला तुझं एक पार्सल देखील आलं आहे. आणि बॉक्स एवढा मोठा होता ना, मला असं वाटत होतं की ॲक्च्युली खरंच ते छोटंसं होतं पार्सल आतमधलं, कारण ते मला माहिती होतं आतमध्ये काय असणार आहे. तर अगदी छोटंसं होतं, पण बॉक्सचं पॅकिंग एवढं भारी आलेलं ना की काय ते बघून असं वाटत असेल की याच्यामध्ये काय असेल आणि काय नाही. तर आपण ना ते बॉक्सचं पॅकिंग पण मी तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओची सुरुवात करायच्या आधी ते ओपन करून दाखवते. आणि खरंच मस्ट बाय प्रोडक्ट असणार आहे. आणि जेवढा मला वाटलेला ना त्याच्यापेक्षा खूप सुंदर असा हा प्रोडक्ट मला रिसीव्ह झाला. आणि जेव्हा जेव्हा मी असे काही प्रोडक्ट बघते ना, तेव्हा मला पहिली म्हणजे जी काही घरात पूजा असते ना त्याची आठवण होते आणि त्याच्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी घेत असते. तर बघा प्रोडक्ट आपण ओपन करूया. आणि नेहमी हा जो स्टिकर असतो ना ज्याच्यावरती पूर्ण ॲड्रेस वगैरे सगळं लिहिलेलं असतं ना, तो मी नेहमी काढून टाकते, कारण बऱ्याच वेळा आपण बॉक्स तसाच घेतो आणि फेकून देतो. तर तुम्ही पण अशीच सवय लावा की कारण याच्यावरनं आपले बरेचसे सगळे डिटेल्स लिहिलेले असतात, म्हणजे आपला फोन नंबर असतो, ईमेल I D असतो, पूर्ण ॲड्रेस असतो आणि तो पण पूर्ण नावासकट असतो. तर त्याच्यामुळे ना मी बऱ्याच वेळा तो ॲड्रेस पहिला डिस्ट्रॉय करते, म्हणजे तो ओपन म्हणजे जेव्हा करते ना तेव्हाच ते मी थोडंसं असं चुरगळल्यासारखं किंवा असं फाटल्यासारखं करते आणि मग तो बॉक्स ओपन करते पूर्णपणे, कारण राहून गेला ना की मग तो तसाच राहून जातो आणि तसाच तो बॉक्स डस्टबिनमध्ये टाकला जातो. तर हे टी लाईट होल्डर आहेत, म्हणजे कॅन्डल होल्डर आहेत आणि मातीचे आहेत. मला ॲक्च्युली जेव्हा मी ऑर्डर करत होती ना तेव्हा मला असं वाटलं होतं की ते सिरॅमिक टाईपमध्ये थोडेसे येतील, कारण तिथे काही असं डिटेल लिहिलेलं नव्हतं, तर मला असं वाटलेलं सिरॅमिकमध्ये येतील, पण सिरॅमिकमध्ये नाही, हे अगदी प्रॉपर मातीचे असे आहेत जे आपण पूजेसाठी वापरू शकतो. पॅकिंग तर अगदी त्यांनी छान करून दिलेलं की कुठे त्याला डॅमेज होऊ नये म्हणून. आणि तुम्ही बघाल तर अगदी व्हाईट कलरचं असं हे कमळ म्हणू शकतो किंवा दिव्याचं जे होल्डर आहे ना, एक नंबर दिसत होतं. आणि अगदी कमी रेंजमध्ये मला हे रिसीव्ह झालेलं. I think एकशे अडतीस रुपयाला मला हे दोन दिवे रिसीव्ह झालेले. आणि कधीतरी असा प्रोडक्ट एखादा मागवायला जर असा दिसला तर मला नेहमी आवडतो आणि नेहमी माझा ना देवपूजेसाठीचाच विचार येतो. तर जसं जसं आता सण चालू होतील ना तसं तर या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आपल्याला मार्केटमध्ये दिसत पण जातील आणि त्याची कॉस्ट ना आपण विचार करतो की आता नको नंतर घेऊ, आता नको नंतर घेऊ, आणि मग त्याची कॉस्ट थोडी थोडी वाढत जाते. तर दिसला म्हणून मी घेतला आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करू. तुम्हाला जर हवा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, म्हणजे तुम्हाला जर बाय करायचं असेल तर तुम्ही तिथून बॉय बाय करू शकता. आणि खरंच तुम्ही घ्या, खूप छान आहे. आणि मेन म्हणजे हे मातीच आहेत, याच्यामध्ये जर तुम्ही अख्खे दिवे लावलेत तरी देखील छान वाटतील तेलाचे, किंवा मग जर तुम्हाला टी लाईट होल्डर्स जे असतात आपले मेणाचे जे दिवे असतात ना ते जरी तुम्ही याच्यामध्ये लावले ना ते देखील अगदी सुरेख वाटतील. आणि दोनचा सेट तर मी घेतलाय, मला असं वाटतं मी अजून दोनचा सेट मागवावा, कारण हे होल्डर मी विचार करते ना इथे ग्रिलमध्ये वगैरे किंवा बाहेर जेव्हा आपण लावू ना तेव्हा ते अगदी छान दिसतील, असे सफेद कलरचे, आणि त्याच्यामध्ये मग तो दिवा अगदी खूप उठून दिसतील. तर याच्यामध्ये फक्त हा एक लेबल होता हँडमेड करून, आणि वाटत तर होतं खरंच बघून हँडमेड म्हणून. आणि सिरॅमिक माझ्याकडे जसं समोर ना एक तुम्ही बघू शकता ज्याच्यामध्ये मी अगरबत्ती लावते, ते जसं सिरॅमिकचं आहे कमळा कमळासारखंच, तर मला पण तसंच काहीतरी वाटलेलं की हे तसंच काहीतरी येईल म्हणून, पण तसं हे नाही आहे, त्याच्या अपोजिट एकदम हे आलेलं आहे. आणि व्हाईट कलर असल्यामुळे तर ते नेहमी चांगलंच येतं. तर तुम्हाला जे कमळाचं आहे ना ते पण दाखवते बघा. आणि पॅकिंग आता मी परत हे पॅक करून साईडला ठेवून देते, कारण मला अजून याच्यामध्ये काहीतरी म्हणजे थोडंसं टी लाईट वगैरे लावून वगैरे पण बघायचं आहे. हे बघा, हे माझ्याकडे जे आहे ना ते सिरॅमिकचं आहे. तर हे पण मी हे मी ऑफलाईनमधनं घेतलेलं, हे I think me hundred रुपीजला दादर मार्केटमधनं घेतलेलं. आणि मला वाटलेलं की थोडंसं असं काहीतरी पॅटर्नमध्ये येईल, पण ते असं काहीच पॅटर्नमध्ये आलेलं नव्हतं. पण जे काही आलं ना ते खरंच खूप सुंदर असं आलेलं आहे.
तर आज ना येताना मी फ्रूट्स पण घेऊन आलेली आणि फ्रूट्स आणण्यामागचं कारण म्हणजे बरेच दिवस सचिन म्हणत होता की तू काही ना सलाडच्या रेसिपीज म्हणजे काही केल्या नाही आहेस, घरी बनवल्या नाही आहेस. तर त्याला खायचं होतं पेरूची कोशिंबीर आणि जे मी मिक्स सलाड करते ज्याच्यामध्ये पनीर असतो, डाळिंब असतं, मका असतो, अशा सगळ्या गोष्टी वापरून मी जे सलाड करते ना ते पण बरेच दिवस केलं नव्हतं. तर त्याचं म्हणणं होतं की मला ते हवं आहे, तर त्याच्यासाठी म्हणून मग मी ना मिक्स फळं आणली. अशी काही पाव पाव किलो पण नसतील ही फळं, सगळी मी मिक्स जवळपास पाऊण किलोची ही फळं असतील, ज्याच्यामध्ये मी पेरू आणलेला आहे आणि पेरू अगदी छोटे छोटे आणलेत. आता हे खरंच पिकतील की नाही मला कधी कधी जेव्हा मी अशी छोटी फळं आणते ना तेव्हा मला भीती वाटते, जसं चिक्कू किंवा जी खूप कच्चे असतात आणि नंतर पिकतील की नाही ना त्याचा डाऊट वाटत असतो. पण तरी पण मी म्हटलं चला नाही घेऊया आपण पेरू, तर असे छान दिसत होते, म्हणजे अशी बघताच क्षणी पेरूच्या आपण प्रेमात पडू असे ते पेरू दिसत होते. तर मला वाटलं नाही ते पिकतील म्हणून म्हटलं चला आपण घेऊया, म्हणून दोन दोन पेरू आलेले आहेत, दोन नाही I think तीन पेरू आलेले आहेत, दोन ॲपल आहे, एक डाळिंब आहे आणि दोन पेर आहेत. तर ते पेर आणलेले ते इंडियन आणलेले, म्हणजे ते थोडेसे ना सॉफ्टवाले खायला खूप छान लागतात म्हणून ते घेऊन आली. यातली फळं सचिन तर काही खात नाही, फक्त ही सलाडच्या ज्या काही रेसिपीज मला करायच्या आहेत, म्हणजे ज्या आता रेसिपीज म्हणण्यापेक्षा ज्या घरात खाण्यासाठीच करायच्या आहेत, ज्या सचिनला दुपारसाठीच्या हव्या आहेत, म्हणजे त्याला लंच न करता त्याच खायच्या आहेत, तर त्याच्यासाठी म्हणून मी घेतला. आणि आता शनिवार आहे तर म्हटलं आपण त्याच रेसिपी सॅटर्डेला वगैरे रात्री करू, तर त्या खूप छान होतील. तर आता ना मी पीठ मळून घेते, कारण कुकर तर माझा झालेला आहे, भाजीची त तयारी मला करायची आहे, पण पहिलं मी चपातीचं पीठ मळून थोडा वेळ ठेवून घेणार आहे आणि मग एका साईडला म्हणजे आपली जी काही भाजी करायला आपण निवांत असतो. येणारा प्रत्येक दिवस हा आपल्याला काहीतरी अनुभव देऊन जात असतो आणि त्या अनुभवातूनच आपण बऱ्याचशा गोष्टी शिकत असतो. मी देखील ना याच अनुभवातूनच सगळ्या गोष्टी शिकलेली आहे आणि मला त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवायला आवडतात. पण गेले काही दिवस म्हणजे मला असं वाटतं ना की आपल्या आजूबाजूची जी लोकं असतात ना की त्यांना त्या गोष्टी बघवतच नसतात. म्हणजे त्याचा एक खूप असा एक जवळून मला अनुभव आलेला आहे, पण त्या गोष्टी मला अशा शेअर करायच्या नसतात, कारण तुम्हाला माहिती आहे मी कधी अशा गोष्टी माझ्या व्हिडिओमधनं फार कधी शेअर करत नाही. पण कधी कधी एखाद्या गोष्टी अशा होऊन जातात ना की त्याच्यामुळे आपला माइंड तिथेच होऊन जातं की अरे आपण समोरच्याला एवढं चांगल्या गोष्टी सांगत असतो, आपण समोरच्याबद्दल कधी असा एवढा विचार करत नाही, पण समोरचा आपल्या तोंडावर तर खूप छान बोलत असतो, पण आपल्या मागे आपल्याच गोष्टी म्हणजे आपल्याबद्दल चार लोकांना चार वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतो. त्याच्यावर हसू करायचं, त्याच्यावर कमेंट पास करायचे की हे काय चाललंय, हा टाइमपास आहे. अरे पण तुम्हाला या गोष्टी माहिती नसतील, पण या गोष्टी ज्या मी दाखवते ना मी त्याच्यामधनं नेहमी चांगल्याच गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते.
तर लोकं मला असं वाटतं ना, मी खरंच या गोष्टीचा कधी विचार देखील करत नाही आणि तुमच्याबरोबर मला तर असं वाटतं त्या गोष्टी शेअर पण नाही करायच्यात मला, कारण निगेटिव्ह गोष्टी दिल्याने नेहमी निगेटिव्ह गोष्टीच आपल्या सगळ्यांना त्या गोष्टी दिसत असतात. म्हणून मी खूप प्रयत्न करते, पण कधीतरी असं वाटतं ना की जेव्हा आपल्याच काही जवळच्या वस म्हणजे गोष्टी म्हणजे व्यक्ती अशा असतात ना की त्या आपल्याच गोष्टींवरनं आपल्याला काहीतरी अशा गोष्टी म्हणजे इनडायरेक्टली बोलतात किंवा इनडायरेक्टली कोणाकडनं तरी ऐकण्यात येतात ना, तेव्हा अशा सगळ्या गोष्टी होत असतात. तर बरेच दिवस म्हटलं की अशी एक ना मनात ती गोष्ट अशी खात होती की कोणाबरोबर शेअर करू, तर आज ती तुमच्याबरोबर शेअर केली. तर तुम्हाला पण असं होतं का कधी कधी, तर मला प्लीज नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा वेळेस तुम्ही काय करता ना ते देखील मला नक्की सांगा. मी नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा बऱ्याच वेळा प्रयत्न करतोय, कारण या बाबतीत मला सचिन खूप मदत करतो, कारण त्याचं नेहमी असतं की नेहमी पॉझिटिव्ह बोल, पॉझिटिव्ह बोलशील तर सगळ्या गोष्टी छान होतील, तुझं आयुष्य पुढे पॉझिटिव्ह जेवढी तू राहशील ना तेवढी तू छान पुढे जात राहशील. फक्त पुढे जाणं हे नसतं, त्याच्याबरोबर तुम्ही आयुष्यामध्ये काय करताय, तुम्ही कसे ग्रो करता हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबरोबर त्याचं एक नेहमी वाक्य असतं की तू ग्रो होतेस पण त्याच्याबरोबर तू अजून चार लोकांना किती ग्रो करतेस हे पण खूप महत्त्वाचं आहे. फक्त स्वतः ग्रो होऊ नकोस, तू तुझ्याबरोबर अजून चार लोकांना, तुझ्या फॅमिली मेंबर्सना जे काही म्हणजे त्यांना पुढे नेता येतील ना तुला, तर त्यांना पण पुढे ने. म्हणजे हे जेव्हा तू ह्या गोष्टी करशील ना तेव्हा ती गोष्ट खऱ्या अर्थाने म्हणजे तुझ्या लाईफमध्ये तू सक्सेस झालेल्याचा आनंद तुला मिळेल. तर अशा बऱ्याचशा गोष्टी मला नेहमी सचिन कधी कधी सांगत असतो आणि त्याच्यामुळे मी नेहमी एवढी पॉझिटिव्हरित्या तुमच्याबरोबर व्लॉग शेअर करत असते. तर एक बघा ट्रिक सांगते तुम्हाला. ही ट्रिक ना मी बरेच दिवस म्हणजे शोधत होती की याचा ना जो चिकटपणा असतो ना तो कसा घालवायचा. ॲक्च्युली आयकियाच्या कंटेनरचं कधी असं होत नाही, पण काय झालं हा डब्बा माझ्याकडनं तसा तर तसा राहिलेला आणि याच्यावरनं थोडंसं पाणी पडलं आहे मे बी माझ्याकडनं. तर त्याचा जेव्हा मी स्टिकर काढला ना तर तेव्हा ना त्याचा चिकटपणा तसाच राहिलेला. मग मी यूट्यूबवर सर्च केलेलं की याचा चिकटपणा कसा घालवायचा, तर त्यांनी असं सांगितलेलं की जे आपल्याकडे नेलपेंट रिमूव्हर असतं ते घ्यायचं, तर ह्याच्यामुळे अल्कोहोल इथेनॉल असतं, तर ते तुम्ही एका कॉटनवर घ्या. तर मी माझ्याकडे हे जे पॅड असतात आपले कॉटन पॅड, तर तेच घेतलेले आहेत मी आणि त्याच्यावर हे थोडंसं लिक्विड मी घेते बघा. आणि मग याच्याने ना क्लीन करणार. तर खूप जास्त असं क्लीन करायचं नाही, कारण मग जी प्लास्टिकची जी फिनिशिंग असेल ना किंवा या डब्याची फिनिशिंग असते ना ती असं मला थोडं वाटत होतं की जाईल. तर बघूया आपण पहिलं ना या खालच्या भागाला बघते, पण खालच्या भागाला असं काही खूप जास्त असं नव्हतं, अगदी थोडं थोडं होतं, पण ते अगदी छान मस्त असं क्लीन झालं आणि अजिबात चिकट चिकट लागत नव्हतं. तर मी म्हटलं अरे वा, ही ट्रिक म्हणजे एक कामी आली. कधीतरी मी पण यूट्यूब बऱ्याच वेळा बघत असते अशा छोट्या छोट्या ट्रिकसाठी, पण कधीतरी असं जेव्हा ट्रेनमध्ये वगैरे मिळ मिळतो ना तेव्हा मी बघते बघत असते सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर ना मी हा मोठा घेतला, कारण इथे मेन खूप जास्त असं चिकट होतं.
पण इथे जेव्हा मी केलं ना तर ते खूपच जास्त स्प्रेड झालं आणि खूपच जास्त चिकट चिकट झालं. म्हटलं आता काय करू, हे तर डबल काम झालं. मग नंतर मी थोडासा शांत परत विचार केला दोन सेकंद आणि म्हटलं अरे नाही, हे आपण आधीच्या याचं चिकटपणा पुसलेलं होतं ना, म्हणून मग आपण काय करूया, परत एक दुसरा कॉटन पॅड घेऊ, त्याच्यावर परत हे लिक्विड लावू आणि मग आपण हे क्लीन करू. तर असं छान असं क्लीन झालेलं आहे. अशा छोट्या मोठ्या बऱ्याचशा टिप्स ना मला सचिनच्या काकी देत असतात. बऱ्याच वेळा मा म्हणजे माझ्या व्हिडिओमधनं मी त्यांच्या बऱ्याचशा टिप्स पण तुमच्याबरोबर शेअर करत असे. तर चला आजच्या याच नोटवर मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आजच्या व्हिडिओसाठी तुमच्याकडनं माझ्यासाठी काही सजेशन असेल मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते आणि जर काही बोलली असेल तर त्याच्यासाठी म्हणजे तुमच्याबरोबर मन मोकळं करावं असं मला वाटलं म्हणून आज थोड्याशा काही गोष्टी अशा शेअर केल्या तुमच्याबरोबर. I hope तुम्ही त्या समजून घ्याल आणि तुमच्याकडनं मला नक्की सजेशन द्याल. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते.